Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जन.
बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या एका गावामध्ये साठ वर्षीय व्यक्तीने सतरा वर्षांच्या मुलीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. घरी कोणीच नसल्याची संधी साधत या व्यक्तीने मुलीला जवळ ओढण्याचा प्रयत्न केला, मात्र मुलीने आरडाओरडा केल्याने आरोपीने तेथून पळ काढला. मुलीच्या पालकांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध पोस्कोसह विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुनील बुरड असं या आरोपीचं नाव असून तो मलकापूर येथील रहिवासी आहे. एका जमिनीच्या व्यवहाराच्या निमित्ताने तो पीडित मुलीच्या घरी आला होता. घटना घडल्यानंतर उपस्थित महिलांनी या व्यक्तीला चपलांनी चांगला चोप दिला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.